नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. आज आपला पायी नर्मदा परिक्रमेचा आजचा 31वा दिवस. मागील महिन्यात आपण 3 तारखेला ओंकारेश्वरपासून परिक्रमा उचलली होती आणि आज आपण गुजरात भरूच या ठिकाणी जाण्यासाठी निघालो आहोत. हे सर्व परिक्रमावासी आहेत. यांनी दिनांक 7 मागील महिन्यात परिक्रमा उचलली होती. त्यांचा हा परिक्रमाचा प्रवास चालू आहे. कसं चाललाय प्रवास? नर्मदे हर. नर्मदा माईच्या कृपेने यांचाही प्रवास मस्त चाललाय. नर्मदे हर. नर्मदे हर. आजचा परिक्रमेचा प्रवास चालू आहे भरूच या ठिकाणी जायला. नर्मदे हर. प्रवास कसा चाललाय?
एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे चाललाय प्रवास.
अच्छा, नर्मदा माईच्या कृपेने व्यवस्थित चालू आहे. आता आपण तुमचा अनुभव काय आलाय?
आणि खूप म्हणजे आनंद मिळतो प्रवासामध्ये.
अरे वा, मस्तच. नर्मदा माईच्या कृपेने आपला हा प्रवास चालू आहे. तुम्ही कुठून आलात?
आम्ही अहिल्यानगर, श्रीगोंदा तालुका, बेलवंडी गाव.
अच्छा, तुम्ही परिक्रमा कधी उचलली होती?
8 तारखेला.
अरे वा, मस्तच. चला, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आजोबा, तुमचं वय किती?
72.
बघा, 72 वय आहे त्यांचं आणि नर्मदा परिक्रमा करतायत. तरुणांना लाजवेल असं व्यक्तिमत्व आहे. तरुणांनी यांचा आदर्श घ्यावा आणि ही नर्मदा परिक्रमा करावी, कारण ही एक हिंदू धर्मीय पायी यात्रा आहे. बघा, हे आजोबा आहेत, हे करतायत. नमस्कार आजोबा.
नमस्कार.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आजोबा, तुम्ही कुठून आलात?
श्रीगोंदा तालुक्यातून आलेलो.
अच्छा, तुमचं वय किती आहे?
वय 72.
72. बघा, या वयातही हे नर्मदा परिक्रमा करतायत. तरुणांनी एक आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व आहे. बघा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.